शिंगवे, तालुका आंबेगाव येथे नारायणगाव येथील ग्रामोन्नती मंडळाच्या गुरुवर्य रा.प. सबनीस विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने आयोजित विशेष हिवाळी शिबिराचे आयोजन झाले. या प्रसंगी भीमाशंकर सहकारी कारखाना संचालक नितीन वावळ, क्रांतीवीर भगतसिंग पतसंस्थेचे चेअरमन बाळासाहेब गोरडे, शरद बँक माननीय संचालक सुदाम वावळ, पोलीस पाटील गणेश पंडित, उपसरपंच हिरामन गोरडे, सेवानिवृत्त अधिकारी सुरेश वावळ, पंढरीनाथ वावळ, दिलीप गोरडे, सोसायटी संचालक शिवाजी टाके, सुदामा गाढवे, संगीता वावळ आदी मान्यवर, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
क्षणापर्यंत असते. आपण कायम विद्यार्थीच असतो. आपण अगदी मोठं झालं, आता समजा मी असेल, सर असतील, कुणी असो, काहीतरी कुणाकडून तरी शिकायला मिळतं म्हणजे तो आपल्या त्या ठिकाणी गुरुस्थानी असतो. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये जे जे शिकता येईल ते ते आपण शिकण्याचा प्रामाणिकपणे काम करा. आपलं खूप आयुष्य सुंदर आहे मित्रांनो. आयुष्य हे एकदाच मिळतं, पुनर्जन्म कुणी पाहिलं नाही किंवा देवही कुणी पाहिलं नाही, परंतु ज्यांनी आपल्याला जन्म दिला त्यांना मात्र आपण पाहिलेलं आहे. त्यांना आपल्या आयुष्यामध्ये कधीही विसरू नका. ही कळकळीची मी पुन्हा पुन्हा विनंती का करतोय, आज समाज विघातक होत चाललाय, मुलं व्यसनामध्ये जात आहेत, मुली फॅशनमध्ये जात आहेत आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या या संस्कृतीवर होतोय. आपल्या भारताची संस्कृती खूप चांगली आहे. आपल्या देशाचं नाव बघा, भारत माता आहे. बाकी कोणत्याही देशाला नाव घ्या, पुढे माता लावा, कधीही ते शोभूनही दिसत नाही आणि ते कुठं होतही नाही. म्हणजे इतका चांगल्या देशात आपण जन्माला आलो. त्याच्यात राज्य महाराष्ट्र, महा म्हणजे मोठं, सगळ्या बाबतीत चांगलं असलेलं सुजलम सुफलम असं राज्य आहे. त्या ठिकाणी आपला सुदैवाने जन्म झालाय. मग आपली जबाबदारी राहते की आपण जिथं जन्माला आलो, ज्या ठिकाणी जन्म घेतला त्या ठिकाणी आपण देखील आपल्या जन्माचं सार्थक करणं हे आपल्या देखील प्राथमिक प्रायोरिटी कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपण बजावाल. आज राष्ट्रीय स्वयंसेवकाचं, राष्ट्रीय सेवन सेवा, तुमचा जो राष्ट्रीय सेवा योजना आहे त्यामध्ये हेच शिकवलं जातं, आपण आपल्या स्वतःच्या हिमतीवरती कष्टानं करून खायचं, आपले संस्कार कसे राहिले पाहिजे, दुसऱ्याला मदत कशी करता आली पाहिजे. प्रत्येक गोष्ट पैशानेच मदत होते असे नाही, कधी कधी आपला दिलेला वेळ किंवा एखादा प्रसंगात असेल आपण त्याच्यासाठी धावून गेलेला वेळ हा त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आपल्या जीवनामध्ये जे जे करता येईल ते ते चांगलं करण्याचा प्रामाणिकपणे आपण प्रयत्न करावा, असंच आपल्याला गुरुजनांनी देखील शिकवलंय. मुलींना मी हात जोडून विनंती करीन, मुलींनो आपण आपल्या दिलेल्या आईवडिलांचे संस्कार कधीही विसरू नका. त्यांच्याशिवाय आपल्याला कोणीही नसतं हे आपल्या पूर्ण ध्यानात ठेवा. आज पुन्हा पुन्हा मी का सांगतोय, मी पोलीस पाटील म्हणून काम करतोय, मोठमोठे पोलीस अधिकारी. आज पोलीस स्टेशनला अशा घटना येतात की बाप पोरीच्या डोक्यावरच्या पोरीच्या पायावरती डोकं ठेवतोय आणि सांगतोय, दिदे असं करू नको, तू चल. आणि ती मुलगी त्या ठिकाणी सांगते, नाही पप्पा, मी याच्याबरोबर लग्न केले, मला याच्याच बरोबर राहायचंय. तुमचं जे आई वडील तुमच्यासाठी करतील ना ते कुणीही करू शकत नाही. माझी माझी मुलगी तुमच्याच वयाची आहे म्हणून मी तुम्हाला मुली म्हणून म्हणतोय. शेवटी सगळं काही करा, तुम्ही किती मोठे व्हावा ही सगळ्यात मोठी अपेक्षा आपल्या आई वडिलांचीच असते. माझे मुलगा, माझ्या मुलगी चांगला मोठा ऑफिसर व्हावा, चांगला अधिकारी व्हावा आणि चांगलं काहीतरी त्यांनी करावं जेणेकरून माझा मला आनंद वाटेल. ज्यावेळेस कुठे अशा घटना घडतात ना, तर त्या बापाला गावातून चालत असताना खाली मान घालून चालावं लागतं. किती दुःख असतं त्या बापाचं. काय त्यांनी प्रेमामध्ये केलं तुमच्या, काही केलं नाही हो. त्यांनी स्वतः फाटकी बनील घातली, तुम्हाला चांगल्या प्रकारचा ड्रेस घेतला. का घेतला? माझी मुलं चांगली झाली पाहिजे, माझी मुलं शिकली पाहिजे, माझ्या मुलाला समाजात कुणी नाव ठेवलं नाही पाहिजे, एवढीच अपेक्षा असते हो. तुम्ही नोकरीला लागणार, पगार किती असला तुमचा बाप कधी म्हणणार नाही त्या पगारातले मला काही पैसे दे. फक्त त्याच्या माफक अपेक्षा आहेत ना, त्या तुम्ही पूर्ण करा. हेच तुमचं खऱ्या अर्थाने जीवन यशस्वी होणार आहे. आणि ह्या जीवनाच्या यशस्वीसाठी असल्यासारखे जे कॅम्प असतात, आज मी पाहिलं तुम्ही मुलं निसंकोचपणे सगळी कामं करत होतात, मुली देखील झाडून घ्यायच्या, जे जे पडत भांडी घासायच्या. अरे हीच शिस्त आहे, कामाची लाज नसावी. कोणतंही काम असू द्या, प्रामाणिकपणे करा, त्यामध्ये यश आल्याशिवाय राहत नाही. परंतु जर आपण हे काम हलकं आहे, हे मी करत नाही, याचं काय करायचंय, मी मोठ्या घरातला आहे. अरे मोठ्या घरातला असं तर तुझे वडील कष्ट करतात म्हणून ते मोठे झाले, पण त्यांची अपेक्षा अशी नाही की आपल्या मुलाने काही करू नये. प्रत्येकाच्या आईवडिलांना वाटतं आपल्या मुलाने चांगलं करावं, आपल्या मुलाचं नाव असेल. समजा एखादा तुमच्यातला मुलगा समजा असा पी एस आय सारखा पी एस आय झाला तर बाप उर उरात उर ताणून छाती काढून गावातून चालत असताना लोकही म्हणतात, अरे ह्या या पी एस आयचा हा वडील आहे. किती हाच अभिमान असतो वडिलांना, आईला, बाकी काही नसतं. तुमची जितकी श्रीमंती होईल, जितकी अफाट तुम्ही पैसे कमावाल चांगल्या मार्गाने, तितका आनंद तुमच्यापेक्षा तुमच्या आई वडिलांना होतो, तुमच्या गुरुजनांना होतो. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये फक्त ही नाती आपण विसरू नका, ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आठ दिवसाच्या कालखंडामध्ये जर आमच्या ग्रामस्थांकडनं चुकून काही चुका झाल्या असतील किंवा आम्ही तुम्हाला काही बोललो असेल कदाचित, तर उदार अंतःकरणाने तुम्ही आम्हाला माफ करा. हीच सदिच्छा तुमच्यापुढे व्यक्त करतो. तुमचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना पुढच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि
या मातृभूमीमध्ये आपण सर्व एन एस एसचे विद्यार्थी या ठिकाणी सोमवारी या ठिकाणी आपण आलो होतो. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणत, गाव हा विश्वाचा नकाशा, गावाहून देशाची परीक्षा, गाव भांगता येईल अवदशा देशा माझी. म्हणून राष्ट्रोद्धार व्हावा असं जर वाटत असेल तर सर्वात आधी ग्रामोद्धार झाला पाहिजे. आणि याच हेतूने आपण सर्व एन एस एस विद्यार्थी एन एस एसचे विद्यार्थी या ठिकाणी आलो होतो.
तर आपण सर आल्यापासून सर्व प्रकारची ग्रामसेवा केली, त्याच प्रकारे खूप छान असे कामं झाली, ग्रामस्थांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळाला. व त्याचप्रमाणे सकाळी दिवस उजाडल्यापासून ते संध्याकाळपर्यंत आपल्यासोबत असणारे आदरणीय गोरडे काका यांचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो, की कारण आपल्यासोबत ते कायम सोबत असायचे. त्याचप्रमाणे सर आम्हाला सकाळी व्यायामाला न्यायचे, ती एनर्जी आम्हाला संध्याकाळपर्यंत टिकून राहायची. त्यानंतर नाश्ता व्हायचा, त्यानंतर श्रमदान, तसेच त्यानंतर आमचं दुपारचं जेवण व्हायचं. नंतर वेगवेगळ्या गावातील मोठ्या उच्च उच्च व्याख्याते या ठिकाणी या ठिकाणी येऊन आम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करायचे. तसेच आजचा आपला असाच हा दिनक्रमानुसार हा आपला समारोपाचा दिवस. आणि काल आम्हाला भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर नितीन शेठ वावळ सर यांनी आम्हाला या ठिकाणी बसची व्यवस्था करून जाण्या येण्याची बसची व्यवस्था केली व तसेच आम्हाला त्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यात चांगल्या अशा उत्तम प्रकारे माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे देखील या ठिकाणी आभार मानतो. तसेच त्यानंतर आम्हाला येता येता आदरणीय आपले गोरडे काका आपल्या सोबत असणारे, त्यांनी आम्हाला मीना नदी आणि गोड नदी या दोन्ही नद्यांचा दुहेरी संगम दाखवला, तो देखील खूप छान होता. तसेच या ठिकाणी मी आपल्या सर्वांना सांगतो की विद्यार्थी मित्रांनो, आपण या कॅम्पमध्ये आलो, कशासाठी आलो होतो आपण या कॅम्पमध्ये? तर आपण या ठिकाणी काही चांगल्या प्रकारचा व्यक्तिमत्व विकास, व्यक्तिमत्व विकासासाठी व्यक्त होणं हे खूप गरजेचं असतं. आपण या ठिकाणी आलो होतो शिक्षण घेण्यासाठी. तर शिक्षण म्हणजे काय? शिक्षण म्हणजे काय मी सांगतो, बुद्धीला सत्याकडे, उजेड अंधारातून प्रकाशाकडे, माणसाला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजक, संयोजक तसेच सर्व सहकारी शिक्षक, ग्रामस्थ व विद्यार्थी मित्रांनो, आपण देखील शांतपणे माझे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.